आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट कळवण तालुक्यात गेल्या चार दिवसापासून मुसळधार पावसामुळे घरांची पडझड झाली आहे कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय तत्काळ पंचनामा केली जात आहेत अशी तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी माहिती दिली आहे झालेल्या मुसळधार पावसामुळे व नदी नाल्यांच्या पूर पाण्यामुळे शेती पिकांचं तसेच शेतातील बांधाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले घरांची पडझड होऊन नागरिक व शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेल्या कळवण तालुक्यातील नुकसानीचे महसूल यंत्रणेने घटनास्थळी जाऊन वस्तुनिष्ठ पंचनामे केली जाते तालुक्यात पडझड झालेल्या घरांची पाहणी केली असून महसूल विभागाकडून पंचनामे करण्यात आले असून मंडल अधिकारी यांनी वस्तुनिष्ठ अहवाल तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्याकडे सादर केले तालुक्यात झालेल्या नुकसानीमुळे पुंडलिक पाळे तुकाराम पालवी वडाळे वनी धोंडीराम ठाकरे मुळाने वनी मकमल पवार गंगावन आनंद बागुल बंदीपाडा देवीदास बागुल ढे राजाराम चव्हाण कोसवण भाऊसाहेब पवार नवी बेज सुनील ठाकरे अंबुर्डी योगेश गुंजाळ विसापूर मीराबाई शिंदे माणूर येथील एक घरांचं नुकसान झालंय पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर